तुमच्या सर्वांची वटपौर्णिमेची पूजा झालेली असेल तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता बघा, मीही पूजा करून आलेली आहे, पण मला तुम्हाला एक उपाय सांगायचा आहे आजचा, की आज पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करू शकता. आपण पूजा करून आल्यावर कधीही आपण जे काही धान्य बरोबर नेतो, म्हणजे आपण गहू नेतो, तर गहू जेव्हा आपण नेतो तर ते गहू पूर्णपणे आपण संपूर्ण नाही आणायचे आहेत, थोडेसे परत आणायचे आहेत. आता ह्या गव्हाचा उपाय मी तुम्हाला काय सांगणार आहे, तुम्हाला जर का अखंड लक्ष्मी सुख समृद्धी प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर घरात भरभराट असायला हवी असं वाटत असेल आणि असं वाटत असेल की माझ्या घरात संपूर्णपणे आज पौर्णिमा आहे, तर म्हटल्यावर लक्ष्मी माताचा लक्ष्मी माता आपल्या घरात राहावी, त्यासाठी ह्या गव्हाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे गहू तुम्हाला काय करायचे, तुमच्या धान्याच्या कोठीत टाकायचे आहे. त्याचबरोबर ह्यातले चार ते पाच दाणे गणपती बाप्पाजवळ तुम्हाला ठेवायचे आहे आणि तुमची कोणतीही इच्छा असू दे, कोणत्याही गोष्टी असू दे, असे चार ते पाच दाणे तुम्हाला ठेवायचे आहे आणि गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. आणि हे पाच दाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला हे पाच दाणे तुमच्या अन्नामध्ये मिक्स करायचे आहे. मग ते तुम्ही कुठेही कसेही करा, तुम्ही तुमच्या धान्याच्या कोठीमध्ये मिक्स करा किंवा कशातही घाला किंवा नेक्स्ट तुम्ही जेव्हा दळण आणणार आहात, जेव्हा तुम्ही पीठ आणणार आहात तेव्हा त्याच्यामध्ये मिक्स करा. तर हे तुमच्या पोटी जाणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्याने घर घरात भर भरभराट होते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा अखंड राहते.